आपल्याला इतिहासाच्या पुस्तकातील aurangzeb सांगितला गेला, पण आपल्याला तो aurangzeb सांगितला नाही जो वयाच्या पस्तीसाव्या वर्षी एका बाईच्या प्रेमात पडून त्याच्या धर्माच्या विरोधात जायलाही तयार होता. आपल्याला तो aurangzeb सांगितला नाही ज्याने तख्त मिळवण्यासाठी सख्या भावांची हत्या केली. आपल्याला तो aurangzeb सांगितलाच नाही ज्याने तख्तासाठी आपल्या मुलाला आजन्म कारावासात ठेवले. आपल्याला तो aurangzeb सांगितलाच गेला नाही ज्याने आपल्या सख्या भावाचे मुंडके नसलेल्या शरीराची संपूर्ण आग्रा शहरात धिंड काढली. आपल्याला तो aurangzeb सांगितला नाही ज्याने त्याच्यासोबत प्राणांतिक लढलेले सरदारांना व स्वतःच्या वडिलाला मारून टाकले. पूर्ण सत्य हे आहे की मुघल शासकांची कथा फक्त आपल्याला एकच अँगलने शिकवली गेली, पण खरे काय आहे हे आम्हाला सांगितले गेले नाही. aurangzeb भारताच्या इतिहासातील एक असे नाव ज्याने मुघल भारताच्या नक्षाला पूर्णपणे बदलून दिले होते. एक असा माणूस ज्याने क्रूरतेच्या आणि निर्दयतेच्या साऱ्या सीमा ओलांडल्या होत्या. चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून आपण औरंगजेबाच्या जीवनातील अशा काही गोष्टी जाणून घेऊयात की ज्या आजपर्यंत आपल्यापासून लपवण्यात आल्या आहेत. आपल्या इतिहासातील सर्वात जास्त काळ मुघल रुलर आणि भारताच्या व्हिलनचा खरा चेहरा जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि सगळ्यांना शेअर करा. औरंगजेबाचा जन्म सोळाशे अठरा मध्ये गुजरातच्या दाहोद येथे झाला होता. aurangzeb हा मुमताज बेगम आणि शहाजहान यांचा सहावा मुलगा होता. त्याचे तीन भाऊ होते, एक दारा शुको, दुसरा शाहसुजा आणि तिसरा मुराद बख्श. aurangzeb एक क्रूर बादशाह तर होताच, पण त्याचबरोबर एक क्रूर मुलगा, एक क्रूर भाऊ सुद्धा होता. औरंगजेबाचे वडील शहाजहान आपल्या मोठ्या मुलाला म्हणजे दारा शुकोहला आपल्यानंतर राजगादी मिळावी अशी इच्छा वारंवार सूचित केल्यामुळे aurangzeb दारा शुकोहला नापसंत करायचा. सोळाशे सत्तावन्नची गोष्ट आहे, जेव्हा शहाजहानची तब्येत अचानक खराब झाली तेव्हा त्याला त्याचे मरण जवळ वाटू लागले. म्हणून त्याने आपल्या विश्वासातील काही सरदारांना आणि काही प्रमुख अधिकाऱ्यांना समोर बोलावून त्यांच्या उपस्थितीत आपले मृत्यूपत्र तयार केले आणि दारा शुकोहला बादशाह मानून त्याच्या हुकमांचे पालन करावे असा आदेश दिला. परंतु दाराने स्वतः तख्तनशीन न होता शहाजहानच्याच नावाने शासन चालवू लागला. पण हे त्याचे बाकी भाऊ म्हणजे शाहसुजा, मुराद बख्श आणि aurangzeb यांना शहाजहानचा आदेश मान्य नव्हता. मग राज्य हडपण्यासाठी औरंगजेबाने आपल्या भावांविरुद्ध एक क्रूर चाल चालण्यास सुरुवात केली. पहिले त्याने मुरादच्या सोबत मिळून दारा शुकोह याला सामूरगडच्या युद्धात हरवले. दारा शुकोह तेथून कसा तरी निसटला, पण कित्येक लढाईनंतर इकडे तिकडे आसरा घेऊ लागला. शेवटी त्याच्याच एका विश्वासातल्या माणसाने औरंगजेबाच्या प्रलोभनांना बळी पडून दारा शुकोह आणि त्याच्या मुलगाला धोका दिला आणि बंदी बनून औरंगजेबाला देऊन टाकले. दारा शुकोहला कैद केल्यानंतर औरंगजेबाने मोर्चा वळवला तो त्याचा दुसरा भाऊ मुराद बख्श याच्याकडे. त्यालाही त्याने खोटे बोलून भेटण्यासाठी बोलून घेतले आणि भरपूर मद्यप्राशन देऊन त्याला त्याच रात्री कैद करून ग्वाल्हेरच्या किल्ल्यात कैदी म्हणून पाठवून दिले. शाहसुजाला बर्मामध्ये दुसऱ्याकडून ठार केले. एवढ्यावरच तो थांबला नाही, तर त्याने त्याचा बाप शहाजहानलाही आग्र्याच्या किल्ल्यामध्ये कैद केले आणि स्वतःला मुघल सल्तनतचा बादशाह म्हणून डिक्लेअर केले.
राजगादीवर बसल्यावर एका वर्षाच्या आतच त्याने त्याच्या एका भावाला अत्यंत क्रूरतेने मारून टाकले. फाटके तुकडे कपडे घालून हत्तीवर बांधून त्याने दारा शुकोला फरफडत नेत पूर्ण दिल्लीमध्ये फिरवले आणि त्याचे शिर औरंगजेबाने शेवटी कलम करण्याचे आदेश दिले. त्याचबरोबर दारा शुकोचे शिर कलम करण्यात आले व त्याच कलम केलेल्या शिरावर तलवारीचे तीन वार पुन्हा करून ते शहाजहान समोर पाठवण्यात आले. काही वर्षानंतर सोळाशे एकसष्ट मध्ये त्याने त्याचा दुसरा भाऊ मुराद बक्षेही शिर कलम केले. एवढ्यावरच तो थांबला नाही, तर दारा शुकोचा मुलगा त्याच्या पुतण्या सुलेमान शुकोलाही जेवण न देता प्रमाणाबाहेर अफूचे सेवन देऊन त्याचाही वध केला. औरंगजेबानं क्रूरतेच्या सारा सीमा ओलांडल्या होत्या. त्याने त्याचा बाप शहाजहान याला कैद केल्यापासून अनेक यातना दिल्या होत्या. त्याने तेथील वॉटर सप्लायही बंद करून टाकली होती. त्याचा बाप त्याला पत्र लिहून पाण्यासाठी विनंती करीत होता की तहानेने मला मरायचे नाही, तरी औरंगजेबाने त्याकडे दुर्लक्ष केले आणि त्याला तडफडत मरण्यावर सोडून दिले. आठ वर्षाच्या कैदनंतर सोळाशे सहासष्ट मध्ये शहाजहानने आग्र्याच्या किल्ल्यामध्येच दम तोडला. औरंगजेबाच्या परिवाराने त्याच्याकडून जे काही सहन केलं ते तर फक्त सुरुवात होती. त्याच्या कार्यकाळात त्याने असे निर्णय घेतले की ते ऐकून आजही हृदय पिळवळून जाते. औरंगजेबाच्या क्रूरतेचे आणखी एक उदाहरण म्हणजे शिखांचे नववे गुरु गुरु तेग बहादूरजी. सत्तेत आल्यानंतर औरंगजेबाने काश्मीर हिंदूंवर इस्लाम कबूल करण्यासाठी दबाव टाकण्यास सुरुवात केली. त्यावेळेस गुरु तेग बहादूरजी त्यांची मदत करण्यासाठी पुढे आले. त्यांनी तेथील लोकांना औरंगजेबाला हे सांगण्यास सांगितले की जर गुरुसाहेब इस्लाम धर्म स्वीकारतील तर तेही इस्लाम धर्म स्वीकारतील. ही गोष्ट जेव्हा औरंगजेबाला कळाली तेव्हा त्याने गुरुसाहेबांना भेटण्यासाठी दिल्लीला बोलावले. गुरुसाहेब आपल्या तीन अनुयायांसोबत दिल्लीकडे मार्गस्थ झाले, परंतु ते दिल्लीला पोहोचतील त्याच्या अगोदरच औरंगजेबाच्या सैनिकांनी त्यांना बंदी बनवून घेतले आणि सिरहिंदच्या जेलमध्ये टाकून दिले. औरंगजेबाने गुरुसाहेबांना दोन ऑप्शन दिले, एकतर पूर्ण भरलेल्या दरबारात चमत्कार करून हे सिद्ध करा की मी भगवंताच्या किती जवळ आहे, किंवा इस्लाम धर्म स्वीकारा. परंतु गुरुसाहेब आपल्या तत्वावर ठाम होते. जेव्हा हजारो प्रयत्न करूनही औरंगजेबाला अपयश दिसू लागले तेव्हा त्याने गुरुसाहेबांच्या तीनही अनुयायांना टॉर्चर करून मारून टाकले. एकाच्या शरीराचे तुकडे तुकडे केले तर दुसऱ्याला उकळत्या पाण्यात टाकण्यात आले आणि तिसऱ्या अनुयायाला जिवंत जाळण्यात आले. एवढे होऊनही जेव्हा गुरुसाहेबांनी इस्लाम धर्म स्वीकारला नाही म्हणून औरंगजेबाने दिल्लीच्या चांदणी चौकातल्या बाजारात सगळ्यांसमोर गुरुसाहेबांचे शिर कलम केले. औरंगजेबाची क्रूरता येथेच थांबली नाही तर छत्रपती शिवाजी महाराज कैलासवासी झाल्यानंतर चुटकीसरशी मराठ्यांचे साम्राज्य नष्ट करू म्हणणाऱ्या औरंगजेबास छत्रपती संभाजी महाराजांनी चार वर्षात खडाही न हलू देता जबरदस्त प्रतिकार केला. या प्रतिकाराला aurangzeb एवढा चिडला होता की त्याने मोगलशाहीचा राजमुकुट डोक्यावरून काढून फेकून दिला.
कारण त्याला माहीत होते संभाजी महाराजांना रणात हरू शकत नाही. याची जाणीव झाल्यानंतर औरंगजेबाने कट कारस्थान करण्यास सुरुवात केली आणि घरभेदींमुळे छत्रपतींच्या राजघराण्यातील पहिली आहुती छत्रपती संभाजी महाराजांनी दिली. सोळाशे एकोणनव्वद मध्ये बेसावध अवस्थेत छत्रपती संभाजी महाराजांना आणि त्यांच्यासोबत असलेल्या कवी कलशाला कैद करून मुकर्रब खानाने औरंगजेबाकडे सोपवले. औरंगजेबाने संभाजी महाराजांसमोर तीन शर्त ठेवल्या. पहिली, औरंगजेबाला बादशाह मानणे. दुसरी, मराठा साम्राज्यातील सगळा खजिना मुघलांना देणे आणि तिसरी की संभाजी महाराजांनी इस्लाम कबूल करायची. परंतु रणवीर संभाजी महाराजांनी यातली एकही अट मान्य केली नाही आणि मग औरंगजेबाने त्याची अमानवीय कृतीचा हुकूम दिला. जवळजवळ चाळीस दिवस हालाहाल करून शरीराचे एक एक अवयव तोडून टाकून त्यांचा वध करण्यात आला. आजही हे सगळे ऐकून अंगाला काटा येतो, परंतु हे सर्व करतेवेळी क्रूर aurangzeb थोडाही कतरला नाही. मुघल साम्राज्याचे पहिले बादशाह बाबरने नॉन मुस्लिम कम्युनिटीवर जजिया टॅक्स नामक कर लावला होता. तो नंतर अकबरच्या काळात अकबरने काढून टाकला, परंतु औरंगजेबाला हे मान्य नव्हते. म्हणून तो जेव्हा राजगादीवर बसला तेव्हा त्याने तो जजिया कर पुन्हा चालू केला आणि हा आदेश दिला की टॅक्स जमा करताना नॉन मुस्लिम यांना कुराणातील शब्द बोलावे लागतील. त्याच्या कारकिर्दीत जेथे जेथे आक्रमण केले तेथे तेथे लाखोंच्या संख्येने त्याने जबरदस्तीने धर्मांतर करण्यास भाग पाडले. ज्यांनी मान्य नाही केले अशा लाखो लोकांचे त्याने मुंडके छाटली. फक्त माणूसच नाही तर त्याने अनेक हिंदू मंदिर तोडून टाकली, मंदिरांना लुटले गेले. एवढेच नाही तर औरंगजेबाने गुजरातमधील चिंतामणी पार्श्वनाथ जैन मंदिरात एक गाय मारून टाकली आणि सर्व मूर्तींची नाकं कापून टाकली. औरंगजेबाने कितीतरी मंदिरं आणि गुरुद्वारे तोडण्याचे आदेश देऊन तेथे मस्जिद बांधण्यास सांगितले. औरंगजेबाने मुसलमानांसाठी काय कमी समस्या निर्माण नाही केल्या. जो मुस्लिम इस्लामला कट्टरतापूर्वक फॉलो नाही करत किंवा मुस्लिम धोरणांच्या हिशोबाने चालत नसत त्यांनाही तो सजा देत असे. तो आपल्या लोकांसाठी सज्जन बादशाह तर बनू नाही शकला, पण एक चांगला माणूस तर खूप दूरची गोष्ट होती. मुघलांनी जवळजवळ तीनशे वर्षे राज्य केलं, पण दुःखाची गोष्ट ही आहे की भारतीयांसोबत एवढे अमानुष अत्याचार करूनही त्याला आजही आपल्या इतिहासात त्याच्या नेक पॉइंट ऑफ व्ह्यूने शिकवले जाते आणि समजवले जाते. औरंगजेबाच्या इमेजला आजही कित्येक लोक हे सांगून व्हाईट वॉश करतात की तो एक चांगला बादशाह होता, त्याने त्याच्या काळात खूप चांगले काम केले आणि वाईट प्रथा बंद केल्यात. पण हे एक अपूर्ण सत्य आहे. आपल्याला इतिहासाच्या पुस्तकातील aurangzeb सांगितला गेला, पण आपल्याला तो aurangzeb सांगितला नाही जो वयाच्या पस्तीसाव्या वर्षी एका बाईच्या प्रेमात पडून त्याच्या धर्माच्या विरोधात जायलाही तयार होता. आपल्याला तो aurangzeb सांगितला नाही ज्याने तख्त मिळवण्यासाठी सख्या भावांची हत्या केली. आपल्याला तो aurangzeb सांगितलाच नाही ज्याने तख्तासाठी आपल्या मुलाला आजन्म कारावासात ठेवले. आपल्याला तो aurangzeb सांगितलाच गेला नाही ज्याने आपल्या सख्या भावाचे मुंडके नसलेले शरीराची संपूर्ण आग्रा शहरात धिंड काढली. आपल्याला तो aurangzeb सांगितला नाही ज्याने त्याच्यासोबत प्राणांतिक लढलेले सरदारांना व स्वतःच्या वडिलाला मारून टाकले. पूर्ण सत्य हे आहे की मुघल शासकांची कथा फक्त आपल्याला एकच अँगलने शिकवली गेली, पण खरे काय आहे हे आम्हाला सांगितले गेले नाही.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगा.